नमस्कार, मी आकाश कुलकर्णी. प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. सध्या दिवाळी झालेली आहे आणि दिवाळी भरपूर एन्जॉय केलेली आहे. म्हणजे फटाके असतील, कपडे असतील आणि फराळ असेल, पण फराळावर जरा जास्त आपला जोर असतो. आणि याच फराळामध्ये म्हणजे लाडू, करंजी, चकली, चिवडा या बरेच पदार्थ आपण खात असतो. पण हे खात असताना आपल्याला बऱ्याच वेळेला फराळ खाल्ल्यानंतर acidity होणं, तोंड येणं असे वेगवेगळे त्राससुद्धा होतात. तर त्याच त्रासासंदर्भात आणि त्याचे उपाय काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे डॉक्टर सुनील पाटील सर यांच्याकडे. ते स्वतः आयुर्वेदाचार्य आहेत आणि बरीच वर्ष त्यांना आयुर्वेदाचा अनुभवसुद्धा आहे. आपण त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सध्या मी म्हणलं की फराळ आम्ही एन्जॉय केलेला आहे, सगळ्यांनी फराळ भरपूर खाल्लेला आहे, पण या फराळानंतरचे काही दुष्परिणाम सुद्धा काही आमच्या मित्रांना, आमच्या प्रेक्षकांना काही भोगावे लागतात, म्हणजे तोंड येणं, जळजळ होणं. तर याविषयी आयुर्वेदामध्ये काय आहे का उपाय?
खरं तर आपल्याला फराळाचं खाऊन जो त्रास होतो त्याला एक निसर्गाची जोड आहे. म्हणजे आयुर्वेदानं एक संपूर्ण काळ हा एक वर्षाचा मांडलेला आहे, उत्तरायण आणि दक्षिणायन. तर त्याच्यामध्ये 6 ऋतू त्यांनी सांगितलेले आहेत. प्रत्येक ऋतूचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे आणि आयुर्वेदानं ऋतुचर्या सांगितलेली आहे. म्हणजे एखाद्या विशिष्ट ऋतूमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, काय खाल्लं पिल्लं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे, दिनचर्या, ऋतुचर्या हे सगळं सांगितलेलं आहे आयुर्वेदानं. तर आता पावसाळा संपला, पावसाळा म्हणजे वर्षा ऋतू, वर्षा ऋतू संपला आणि त्यानंतर आपला शरद ऋतू आला, म्हणजे दिवाळीचा काळ आला. तर शरद ऋतूमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण कोजागिरी पौर्णिमा साजरी करतो. शरद ऋतूमध्ये पित्त वाढतं आणि वर्षा ऋतूमध्ये वात वाढतो आणि वाढलेला वात तो काही अंशी तसाच राहतो आणि ऋतुसंधी काळामध्ये दोन्ही दोषांचं वृद्धी झालेली असल्यामुळं आपल्याला हे सगळे शारीरिक त्रास होतात. त्याच्यामध्ये पित्त वाढणे आहे, पोटात गुडगुडणे आहे, गॅसेस होणे आहे, त्यामुळे उलट्या होणे आहे किंवा जळजळ होणे आहे किंवा भूक कमी लागणे, जास्त लागणे, या सगळ्या तक्रारी त्यामुळं आपल्याला होत असतात. तर हा सगळा ऋतुचर्येचा खेळ आहे. त्यामुळं एक ऋतू संपून दुसरा ऋतू चालू होत असताना जी ऋतू संधिकाळ सांगितलेला आहे त्या ऋतूतला शेवटचा आठवडा आणि ह्या ऋतूतला पहिला आठवडा, त्यावेळेला जर आपण योग्य काळजी घेतली, आहाराची काळजी घेतली, विहाराची काळजी घेतली तर निश्चितपणे आपल्याला ह्या तक्रारी होणार नाहीत. मग झाल्या तर काय करायचं? तर विशेषतः आपल्याला माहीत आहे की फराळामध्ये आपल्याकडे वेगवेगळे पदार्थ असतात. आता व्हरायटी आहे इतकी, आता बहुतेक घराघरात फराळ न करता विकतच आणले जातात.
नक्की.
त्यामुळं तेल तिथं कुठलं वापरलं आहे, त्याच्यामध्ये चटणी मसाला कुठला वापरलेला आहे हे आपल्याला काहीच माहीत नसतं, आपल्या हातात नसतं. त्यामुळं ते पदार्थ खाल्ल्यानंतर काही अंशी त्रास होण्याची पण शक्यता असते, ती काळजी आपण घेतली पाहिजे. तर विशेषतः तिखट पदार्थ असतात, चकली आहे, चिवडा आहे, ते तळलेले पदार्थ आहेत सगळे, करंजी आहे, तर ह्याच्यामुळं पित्त निश्चितपणानं वाढू शकतं. आणि हा पित्त ऋतू, हा ऋतूच आहे की पित्त वाढण्याचा आहे. पित्तम शरदी कुप्यते असं म्हटलेलं आहे. म्हणजे शरद ऋतूमध्ये पित्त वाढतं, म्हणजे साधारण नोव्हेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत हा शरद ऋतू असणार, त्यानंतर हेमंत ऋतू सुरू होईल.
तर ह्या काळामध्ये पित्ताचे त्रास हे तुम्हाला होणारच आहेत. त्यामुळं विशेषतः ह्याच्यासाठी आवळा हे अत्यंत घरगुती आपला उपाय आहे. आवळ्याचा रस मधाबरोबर थोडासा मध मिक्स करून जर तुम्ही घेतला तर त्यामुळे पित्त कमी होऊ शकतं. फळांमध्ये, इतर फळांमध्ये आपण डाळिंब घेऊ शकतो या सीझनमध्ये, पपई घेऊ शकतो या सीझनमध्ये, काय सुके ड्रायफ्रूट्स घेऊ शकतो या सीझनमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिंबू पाणी. लिंबू आपल्याला जरी आंबट वाटत असलं तर लिंबामध्ये ज्यावेळा आपण मीठ घालतो त्यावेळेला लिंबाचं म्हणजे त्या सायट्रिक ॲसिडचं सायट्रेट्स होतात आणि त्यांना पित्त कमी होतं. त्यामुळे हे तुम्ही आहारामध्ये घ्यावं. तिखट आहारामध्ये वर्ज्य करावं, म्हणजे अति तिखट मिरची किंवा अशा पद्धतीचे जे प्रकार जे आहेत ते आपण आहारामधनं काही दिवस निदान हा ऋतू संपेपर्यंत म्हणजे हेमंत ऋतू सुरू होईपर्यंत वर्ज्य करावं. आणि दूध, आत्ता मी कोजागिरीचा रेफरन्स दिला तर दूध हे अत्यंत उपयुक्त असं आहे. कारण दुधामध्ये शीतलता, आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्राच्या प्रकाशात, कारण चंद्र तत्व हे वाढलेलं असतं, सूर्यतत्व थोडंसं कमी झालेलं असतं, त्यामुळे चंद्राच्या प्रकाशामध्ये जर आपण दूध जर गरम केलं आणि त्याच्यामध्ये केशर किंवा असे काही पदार्थ घातले तर तुम्हाला निश्चितपणाने त्यांना पित्त कमी होतं, पचन तुमचं नीट व्हायला मदत होते.
तर फराळ संपवल्यानंतर समजा नाश्त्याला आपण फराळ केला, त्यानंतर चहा पिण्याचं प्रमाण सुद्धा जास्त असतं, तर हे कितपत योग्य आहे?
नाही, चहा हे आपल्याकडं खरं तर आपलं पेयच नाही आहे. इंग्रजांनी हे पेय आणलं आणि आपल्याकडं हे सगळे वापरलं आणि आपण पाहुणचार म्हणून चहा आता द्यायला लागलो. तर फराळानंतर चहा हे हमखास घरोघरी होतं, परंतु चहामध्ये जर समजा त्यावेळेला आलं टाकलं किंवा वेलची टाकली किंवा त्याच्यामध्ये चांगल्या प्रतीचं दूध टाकलं तर तो चहा कदाचित पॅलेटेबल, मी रिकमेंड करत नाही, पण ज्यांना अति चहा वाचून काही चालत नाही त्यांच्यासाठी असा चहा त्यांनी घ्यायला हरकत नाही, किंवा त्याच्यामध्ये गवती चहा टाकून म्हणजे अशा पद्धतीने चहा घ्यायला हरकत नाही. पण शक्यतो चहा मध्ये गरम पाणी असतं, त्या गरम पाण्याचा उपयोग होतो तिथं, चहाचा काही उपयोग होत नाही. त्यामुळं जर फराळ केल्यानंतर जर कोमट पाणी तुम्ही प्यालात तर ते पचायला थोडंसं मदत होईल.
तर सगळ्यात हाय कॅलरी किंवा जे जास्त खाऊ नयेत असं कुठलं वाटतात पदार्थ?
खरं तर दिवाळी ही आता आली या महिन्यात आपली जरा लवकर आली. दिवाळी हा हेमंत ऋतूकडं ज्यावेळा आपण जातो त्यावेळा येणारा सीझन आहे. त्यामुळे हेमंत ऋतूमध्ये तुम्ही खाल तितके पचवाल अशी परिस्थिती असते, ती शरद ऋतूमध्ये नाही आहे. त्यामुळं म्हणजे एखादा शेटजी आपला सीझन असेल त्यावेळेला पैसे साठवून ठेवतो, तसं आपण पण आपलं आरोग्य त्या हेमंत ऋतूत साठवून ठेवायला पाहिजे. पण ह्या अलीकडच्या ऋतू आता तर ऋतूचं सगळं गणितच बिघडलेलं आहे. अजूनही पाऊस पडतोय, आजही कालही पाऊस पडला, म्हणजे हे सगळं ऋतुचक्र बदललेलं आहे.
त्या निसर्गामध्ये ऋतुचक्र बदललं आहे, आपल्या शरीरामध्ये सुद्धा अर्थातच ते बदल होणार आहेत, त्याचा परिणाम आपल्यावरती होणार आहे. त्यामुळं ती आपण काळजी घेतली पाहिजे आणि एकदा एक सवय लावली पाहिजे आपण की ऋतुचर्या पाळणं हे गरजेचं आहे. एकदा आपल्याला आयुर्वेदाच्या तत्वानुसार कळालं तर मग आपल्याला ते त्याच्यापासून थोडासा.
नक्कीच. ऋतू आपल्या हातामध्ये नाही आहे, कारण बघा आता ऑक्टोबर आला तरी पाऊस पडतोय, म्हणजे ऋतुचक्र थोडंसं बदललेलं आहे. पण या ऋतुचक्राच्या बदलानुसार माणसानं कुठलं रुटीन फॉलो केलं पाहिजे?
कसं आहे की आपल्याकडं मुख्यतः 3 ऋतू आहेत, 6 ऋतू आहेत सॉरी, त्यात 3 काळ आहेत आपण ते म्हणतो ते. तर त्यानुसार आपल्याला अलीकडं हे निसर्ग चक्रच बदलल्यामुळं ते आपल्याला हातामध्ये पकडता येत नाही अशी परिस्थिती आहे. तरीसुद्धा सामान्यपणे काही गोष्टी आहेत की आपल्याला माहीत आहे की थंडी आली की आपण गरम कपडे काढून ठेवतो, उन्हाळा आला की आपण उन्हाळ्यापासून संरक्षण करण्यासाठी आपण काही गोष्टी घेतो, त्याचप्रमाणे पाऊस आला की आपण छत्री रेनकोट बाहेर काढतो. तसं आपल्या आहारामध्ये सुद्धा आपण काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आणि ज्या गोष्टींना आपल्याला त्रास होतो, म्हणजे आता पावसाळ्यात जर समजा वात वाढणार आहे तर त्यावेळेला वात वाढेल असं काही घेऊ नका. शरद ऋतूमध्ये पित्त वाढणार आहे तर पित्त वाढू नये असं काही आपल्याला घेता येतं का बघा. आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला कफ वाढणार नाही यासाठी आपल्याला काही काळजी करता येते का हे बघायला पाहिजे. आणि त्यानुसार आपण आहाराचं रोजच्या दैनंदिनीमध्ये ठरवलं पाहिजे. जनरली काय होतं की बहुतेक आता नोकरदार लोक आहेत, घरामध्ये सकाळी काही गोष्टी करून ठेवल्या फ्रीजमध्ये, त्यात संध्याकाळी खाल्ल्या, असं बरंचसं आपल्याकडं व्हायला लागलेलं आहे. परंतु ताजं गरम जेवण हे निश्चितच आपल्याला पचायला हलकं पडतं. त्याच्यामध्ये आपण विशिष्ट मसाले आहेत त्यांचा वापर केला, आलं आहे, आपण सुंठ आहे, या गोष्टींचा वापर आपण त्याच्यामध्ये केला तर पचनाला मदत होते. अशा काही गोष्टींची आपण जर काळजी घेऊन काळजीपूर्वक आणि कधीही तडस लागेपर्यंत जेवू नका. आपल्याकडे एक पद्धत आहे, म्हणजे आई म्हणते खा रे अजून थोडं खा अजून, तर पोट भरेपर्यंत नको. तर आपल्याला आयुर्वेदानं असं सांगितलं आहे की पोटामध्ये एक भाग तुम्ही अन्न घ्या, एक भाग पाणी घ्या आणि एक भाग ठेवा रिकामा, असं सांगितलेलं आहे. तर असं आपलं होत नाही, त्यामुळं मग पचायला वेळ लागतो आणि मग पचन नीट होत नाही आणि मग हे सगळे हळूहळू एक एक आजार निर्माण होतो.
अगदीच. शेवटचा प्रश्न, आयुर्वेदाच्या अनुसार एक आदर्श दिनचर्या कोणती, आयडियल रुटीन कोणतं असेल, जे सकाळपासून म्हणजे सूर्य उगवण्यापासून ते मावळेपर्यंत अगदी रात्रीपर्यंत काय दिनचर्या ठेव?
कसं आहे, आयुर्वेदाची दिनचर्या जी आहे ना ती जगभर लोकांना, जगातल्या वेगवेगळ्या देशातल्या, पाश्चात्य देशातल्या प्रगत लोकांना सुद्धा ती आवडायला लागली. आता मी जगभर फिरलो तर लोकांना दिनचर्या ही फॅसिनेटिंग वाटते, दिनचर्या आणि रात्रीचर्यासुद्धा. सकाळी तुम्ही 6ला उठलंच पाहिजे, काही वाटेल ते होते, किती वाजताही झोपला असलात तर 6ला उठा. उठल्यानंतर एक पेलाभर कोमट पाणी घ्या, त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळा, एक चमचा मध घाला त्याच्यामध्ये. त्यानंतर अर्धा तास तुमचं मग बाकीचे सगळे टॉयलेट वगैरे सगळं करून या, ब्रश वगैरे करून या. आणि मग त्यानंतर मग तुम्हाला नाश्ता काय असेल तो करा, अवश्य करा. ब्रेकफास्ट आपण म्हणतो, कारण नाश्ता हा केलाच पाहिजे. आणि त्याच नाश्त्याच्या आधी शक्य असेल तर व्यायाम हा सांगितलेला आहे आयुर्वेदात काय. आणि व्यायाम म्हणजे काय सांगितलेलं आहे की शरीर आयास जनन कर्म व्यायाम उच्यते. म्हणजे शरीराला थोडासा घाम येईपर्यंत तुम्ही काखेमध्ये कपाळाला घाम येईपर्यंत तो थोडासा व्यायाम करा. त्याच्यानंतर अभ्यंग सांगितलेला आहे. म्हणजे आपण दिवाळीलाच फक्त अभ्यंग करतो, तर नित्यम म्हणून सांगितले, अभ्यंगम आचरेत नित्यम सजरा श्रम वातहा. आणि अभ्यंग केल्यामुळे काय होतं की श्रम आणि वात यांचं हे कमी होतात आणि पुष्ट्यायू म्हणजे शरीराला पुष्टी मिळते आणि झोप चांगली लागते. त्यामुळं नित्यम आचरेत अभ्यंगम नित्यम आचरेत असं सांगितलेलं आहे. ते केल्यानंतर तिळाच्या तेलानं कोमट करून करा. त्याच्यानंतर उटणं लावा शरीराला, कफ सगळा मेद आणि कफ कमी होण्याच्या दृष्टीनं आपण दिवाळीत उटणं लावतो ते रोज लावा, त्याच्यामुळं तो फायदा मिळेल. त्याच्यानंतर मग तुम्ही हलका नाश्ता केला, त्यानंतर मग तुम्ही तुमच्या दैनंदिन कामाला बाहेर पडलात आणि त्यानंतर मग साधारण 12 वाजता तुम्ही लंच घ्या, कारण सूर्य डोक्यावर असतो आणि त्यावेळेला सूर्य अगदी तेजस्वी असतो. त्यामुळं 12ला शक्य नाही झालं तर 10 ते 2च्या दरम्यान, म्हणजे ज्यावेळेला तो पित्त काळ आहे डोक्यावर सूर्य असताना, त्यावेळेला तुम्ही जेवण घ्या, म्हणजे ते पचायला हलकं आहे. आणि मी मग सांगितलं त्याप्रमाणे जेवण घ्या. आणि त्यानंतर मग दिवसभराची कामं, काही लोकांना दुपारचा काहीतरी खायची सवय असते, चहा घ्यायची सवय असते, तर त्यावेळेला काहीतरी हलकं खावा शक्यतो. आणि मग रात्रीचं जेवण जे आहे ते 8:30च्या आत घ्या, कारण आपण 10च्या आत झोपलो पाहिजे असं नियम आहे आयुर्वेदाचा. तर 10च्या आत झोपायचं असेल तर त्याच्या आधी 2.5 तास आपण जेवलेलं असलं पाहिजे, म्हणजे पचनाला आपल्याला वेळ मिळतो. आणि रात्री 10 वाजता तुम्ही कुठल्याही परिस्थितीत झोपी जा. आपल्याकडे पूर्वी होतं कुठलं करमणुकीचं साधन नव्हतं, आपण 7-8 वाजले की जेवलो की झोपी जायचो. तर असं आता पुन्हा एकदा करायला आपल्याला त्याला सुरुवात केली पाहिजे असं मला वाटतंय. ही झाली दिनचर्या
म्हणजे ही आयुर्वेदाच्या अनुसार आयडियल दिनचर्या असं म्हणूया.
आयडियल. आणि पाणी जे आहे ते किंचित कोमट प्या काय, आणि वरचेवर आपण पितो, विशेषतः उन्हाळ्यात ठीक आहे थोडंसं थंड माठातलं घेतलं, फ्रीजचं घेतलं, पण आपण हिवाळ्यातही घेतो माठातलं फ्रीजचं, त्याचा त्रास होतो आपल्याला आणि पचनं हॅम्पर होऊन जातं.
नक्कीच. आणि शेवटचं आमच्या प्रेक्षकांसाठी, आता फराळ खाऊन झालेला आहे, कोणताही एक उपाय आणि एक बदल ज्यामध्ये फराळाचा त्रास शक्यतो होणार नाही असा एक बदल आमच्या प्रेक्षकांसाठी.
आयुर्वेदाची काही औषधं आहेत छोटी छोटी. शंखवटी नावाचं औषध आहे, त्याच्यानंतर लघुसूचकर नावाचं औषध आहे, त्याच्यानंतर सूचकर नावाचं औषध आहे, पित्तांतक रस नावाचं औषध आहे. अशी जी औषधं आहेत, छोटी छोटी औषधं आहेत की जी अगदी कमी खर्चात मिळतील आणि कमी वेळेत मिळतील. पण हे सगळं आयुर्वेदाच्या डॉक्टरांना विचारून घ्या आणि मी सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही केला तर तुम्हाला आजारी पडण्याची वेळच येणार नाही. त्यामुळं prevention is better than cure. आमच्या आयुर्वेदाचं तत्व आहे की रोग होण्यापेक्षा रोग होऊच नये ह्याच्यासाठी प्रयत्न करा. तर त्यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा आहेत नवीन ऋतूच्यासाठी. ऋतूला सामोरे जाताना आनंदाने आणि आरोग्यपूर्ण जावा.
चालेल, मनापासून धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर सरांनी आपल्याला बरीच माहिती सांगितलेली आहे. फराळ खाल्ला तरी चालेल, पण फराळ खात असताना कोणती काळजी घ्यावी आणि तुमची दिनचर्या काय असावी याविषयी आपण डॉक्टर सुनील पाटील सरांशी गप्पा मारल्यात. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रसार माध्यमच्या आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.